नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे निरूपा आता देविकाला म्हणत असते, देविका पंकज समोर ना उभी राहायला या सत्याला अपमान झारखं झाल्यासारखं वाटत असेल, म्हणून त्याने पंकजला बोलावलं नसेल. तेव्हा देविका म्हणू लागते, सत्या कशाला बोलावलं इकडे, सांग ना पटकन, तुला काही काम नाही आहे का? दुसऱ्यांचा उगाच टाइमपास करतो, घरातनं निघताना तर लय तोऱ्यात सांगत असतो मी कामासाठी चाललो आणि इकडे असे रिकाम टेकड्यासारखे उद्योग करतो, तुला काहीच वाटत नाही? अरे याला काय म्हणतात माहिती? Good for nothing. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो बायकांनो शांत व्हा जरा, हा सत्या आज तुम्हाला बिना पैशाचा फुकटचा तमाशा दाखवणार आहे आणि त्या तमाशाचं नाव आहे बडा ब्रह्माचा भोपळा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय असेल ते सांग ना आणि हो मोकळा. तेव्हा देविका म्हणू लागते, हो सांग लवकर काय सांगायचंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या बायकांनो सांगणार नाही या सत्या, आज डायरेक्टली तुम्हाला दाखवणार आहे, चला पटकन. असे म्हणून सगळेजण आता सत्या पाठोपाठ इकडे गार्डनमध्ये आलेले असतात. आता मात्र सत्या लगेच तिथे पंकज खाली सिसो खेळत असतो, तिथेच आता झाडाच्या आड इथे सत्या सगळ्यांना घेऊन आलेला असतो आणि आता सत्या सांगू लागतो, तर चला आज आपल्याला या गार्डनमध्ये एक प्राणी बघायला मिळणार आहे, जो प्राणी फुकटचा खात असतो, इतरांच्या जीवावरती जगत असतो. म्हणजे कसं आहे ना, आजपर्यंत तो प्राणी त्याच्या घरच्यांना फसवत आलाय. मी कामासाठी चाललोय, जॉबसाठी चाललोय असे म्हणत या गार्डनमध्ये मस्त मजा करतो. आता मात्र निरूपा सत्याकडे बघू लागते, तिला जरासा डाऊट आलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित असा कुठला प्राणी आहे? तेव्हा सत्या लागतो, सांगतो बाप सांगतो, त्या प्राण्याचं नाव आहे आपला बबड्या, बबड्या गायकवाड. आता मात्र निरूपाला धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या पटकन त्या झाडापासून बाजूला होतो आणि सगळ्यांना पंकज कसा लहान मुलासारखा सिसो खेळत असतो हे दाखवतो. आता मात्र देविकाला तर धक्काच बसतो, देविकाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. सगळेजण आता धक्क्याने पंकजकडे बघत असतात. इकडे पंकज मस्त शेंगदाणे खात असतो, आपल्या मित्राबरोबर मस्त सिसो खेळत असतो, अगदी लहान मुलांसारखी वागणूक चालू असते. आता मात्र सगळेजण पंकजकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या लागतो, बघितला बघितला तुमचा पंकज काय करतोय ते, त्याचं केबिन कुठे, त्याचं ऑफिस कुठे? निरूपा अगं बोल ना काहीतरी, अगं बघ की तुझा बाबड्या काय खेळतोय, अगं एकदम लहान पोरासारखाच वाटतोय की. त्याच वेळेस आता त्या गार्डनमध्ये जे वॉचमॅन काका असतात ना ते येतात आणि ते सत्याला म्हणू लागतात, काय चालू इकडे, एवढी गर्दी का केली? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काका कसं आहे ना, तो तिकडे जो सिसो खेळतोय ना तो माझा भाऊ आहे आणि तोच कसा लहान पोरांसारखा वागायला आहे ना हे मी दाखवायला घरच्यांना आणलंय. तेव्हा ते वॉचमॅन काका म्हणू लागतात, तो त्याचं नाव तर पंकज शेठ आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो असं नाव सांगितलंय का? तेव्हा ते वॉचमॅन काका म्हणू लागतात, हो स्वतःला लय दादा समजतो तो. मी कितीदा त्याला समजावलं इथे येत जाऊ नको, लहान मुलांसाठी हे गार्डन, पण ऐकायलाच तयार नाही. लहान पोरांसारखं इथे सिसो घसरगुंडी खेळत बसतात. लय वेळा समजावून सांगितलं पण ऐकत नाही. दिवसभर इथेच थांबतात दोघेजण आणि संध्याकाळी सहा वाजले की त्यांच्या बॅगा घेऊन मग घरी निघतात. आता मात्र हे ऐकून देविकाला धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो म्हणजे किती दिवसापासून चालू आहे काका हे सगळं? तेव्हा ते वॉचमॅन काका म्हणू लागतात, हे सगळं जवळजवळ सात आठ महिने झाले तसं चालू आहे. रोज इथे येतात सकाळी आणि दिवस इकडेच घालवतात, टाइमपास करतात आणि संध्याकाळी बॅगा घेऊन घरी निघतात बरोबर सहाला. आता मात्र सगळ्यांसमोर या फुसक्या पंकजचं भांडं फुटलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या लागते, निरूपा अगं बोल की काहीतरी, अगं बघ तुझा बबड्या काय करायलाय, किती भारी सिसो खेळायलाय ना. आता मीराला मात्र खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस सत्या लगेच असं तोंडावरती हात ठेवतो आणि ए बबड्या असा आवाज देतो. आता वेगळा आवाज आल्यामुळे पंकज पटकन असा हात वर करतो आणि काय रे असे म्हणताच आता आपली सगळी फॅमिली त्याला समोर दिसते. आता मात्र पंकजला मोठा धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस पंकजचा मित्रही पाठीमागे वळून बघतो तर पंकजची पूर्ण फॅमिली आलेली असते. त्याचा मित्र पटकन त्या सिसोवरनं खाली उतरताच इकडनं पंकज मात्र दणकन खाली आपटतो. आता तशाच पडलेल्या अवस्थेत पंकज सगळ्यांकडे बघत असतो. त्याच वेळेस सत्या मात्र पंकजकडे बघून जोरजोरात हसत असतो. पंकजची पूर्ण वाट लागलेली असते. निरूपाला मात्र काय बोलावं काही सुचत नसतं. सगळेजण खूप भडकलेले असतात. आता सरळ पंकजला घेऊन सगळेजण घरी आलेले असतात. इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. त्याच वेळेस आता पंकज मात्र देविकाकडे बघत असतो. घरातलं वातावरण एकदम शांत असतं, कारण सगळेजण पंकजवरती खूपच भडकलेले असतात. पण पंकज मात्र खाली मान घालून भामट्यावानी उभा असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ उठून आता रागाच्या भरात पंकज जवळ येतात आणि म्हणू लागतात, पंकज आता जे काही खरं असेल ना ते तुझ्या तोंडाने सगळ्यांना सांग. बोल ना पंकज, अरे कुठे तुझं प्रमोशन, कुठे तुझा मोठा जॉब आणि तुझा हॉल एवढा मोठा ए सीवालं केबिन कुठे आहे? सांग ना पंकज, बोल ना. पंकज मात्र एक नाही दोन नाही काही न बोलता गप्प बसलेला असतो. तो आता निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच निरूपा आता त्याला डोळ्यांनी काहीतरी खोटं बोल असे खुणावून सांगत असते. आता हे मात्र सत्याने बघितलेले असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप हा फुसक्या निरूपाकडे बघायलाय आणि निरूपाही त्याला काहीतरी खुणायली, म्हणजे याचा अर्थ निरूपाला हे समजा आधीपासूनच माहिती आहे बाप. आता मात्र सत्या लगेच निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतोय, निरूपा बोल ना, तुला माहिती आहे ना तुझा हा बाबड्या जॉबला नव्हता म्हणून हे सगळं टाइमपास करतोय, तुला माहिती नाही, बोल ना. आता सुधाकर भाऊ मात्र निरूपाजवळ येतात. देविका ही रागानेच निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा खरं खरं बोल आता, तुला हे समजा माहीत होतं की नाही? पंकज जॉबला नाही आहे, आपल्या सगळ्यांना फसवतोय हे तुला आधीपासून माहीत होतं की नाही? निरूपा सांग पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे ते नोकरी. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, निरूपा मला ते बी काय बी ऐकायचं नाही, व्हय की नाही, माहिती होतं की नाही एवढंच सांग फक्त. तेव्हा निरूपा मात्र आता सुधाकर भाऊंना जराशी घाबरते, कारण ते खूपच भडकलेले असतात ना. तेव्हा निरूपा आता लगेच सगळ्यांसमोर म्हणू लागते, हो मला माहिती होतं. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं लाज वाटत नाही तुला? अगं पोराच्या चुका असल्या पाठीशी घालती, तुला काहीच वाटत नाही? अगं पोरा जेवढ्या चुका करतात ना त्यापेक्षा त्या चुका लपवणं जर आईने हे काम केलं ना तर त्यापेक्षा जास्त दोषी आई ठरली जाते. अगं या सगळ्याला कारणीभूत तुलाच ठरवलं जाईल मग, कारण आईने मुलांच्या चुका दाखवायच्या असतात, त्या अशा पोटात घालायच्या नसत्या. खरं तर निरूपा आज पंकजची ही जी काही अवस्था झाली ना ती फक्त तुझ्यामुळे, कारण लहानपणापासून तू त्याच्या चुका पोटात घालत आली. निरूपा लाज वाटत नाही तुला असं वागताने? तेव्हा लगेच सत्य लागतो, बाप बघ बघ या निरूपाने आपल्याला पुन्हा एकदा फसवलंय. म्हणजे हिला माहिती होतं हा पुसक्या जॉबला नाहीये तरी याला प्रेमाने डबा द्यायची, त्याचे किती लाड करायची आणि या फुसक्यासमोर आमची इज्जत काढायची, धूमकेतू आणि मला नको नको ते बोलायची. अगं निरूपा तुला जर माहिती होतं हा फुसक्या कामाला नाहीये तर तू माझ्याबरोबर आणि धूमकेतू बरोबर निदान चांगली वागू तरी शकली असती, पण नाही, तू मुद्दामून याच्या नोकरीचा माज दाखवून आम्हाला टॉर्चर करायची, त्रास द्यायची का तर हा फुसक्या लय शिकलेला आहे म्हणून. पण निरूपा तू विसरतीस, हा फुसक्या सगळ्यांना फसवतोय आणि त्यात सामील तू पण आहे बरं का. तेव्हा लगेच आता सत्या पंकजकडे बघू लागतो आणि मला लागतो खरं तर ना या फुसक्याचं थोबाडच फोडायला पाहिजे. त्याच वेळेस आता सत्या त्याला मारायला जाणार, तेच निरूपा म्हणू लागते, सत्या थांब, म्हणजे पंकजला नोकरी होती पण ते दोन दिवसापूर्वीच त्याची नोकरी गेली ना, मग तो तरी काय करणार. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा बास, अगं लाज वाटू दे जरा तुला स्वतःची, अगं किती खोटं बोलणार आहे, ते वॉचमॅन काका काय बोलले ते ऐकलं नाही का तू? अगं हे सगळं सात आठ महिन्यांपासून चालू आहे आणि निरूपा अजूनही तू खोटं बोलती, पंकजला पाठीशी घालती, तुला काहीच वाटत नाही, निर्लज्ज. आता निरूपा मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय रे पंकज सकाळी ऑफिसला निघताना त्या दिवशी तर लय तोऱ्यात बोलत होता, माझ्याकडे जगातले इकडचे लोक येणार आहे, म्हणे त्यांच्याबरोबर माझी मीटिंग आहे, हे लोक येणार आहेत ते लोक येणार आहे आणि सगळं मी एकटाच हँडल करणार आहे, लय हुशारके मारत होता रे, मग कुठे गेली ती जगातली लोकं आणि कुठे गेली तुझी नोकरी? अरे बोल ना पंकज, मुगगिळ्यावानी काय उभं राहिलाय आता? पंकज मात्र भामटेवानी खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस आजी निरूपाजवळ येते आणि मला लागते, काय गे निरूपा, अगं निदान खरं बोलता येत नसेल ना निरूपा तर खोटं तरी बोलू नये माणसाने. अगं माझ्या सुधासारखा एवढा साधा माणूस त्या पंकजचा बाप आहे, एवढं विसरलीस का तू? तरी पण तुम्ही असं त्याला फसवू कसं शकतात? सुधासारखा साधा माणूस कुठे बी सापडणार नाही, तरी बी त्याच्या या साधेपणाचा फायदा घेऊन तुम्ही त्याला फसवता. लाज वाटत नाही निरूपा तुला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप या निरूपाने आपल्याला लय वेळा फसवलंय, आता तिचं आत्ती झालंय बरं का. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बोल ना, अगं अजून किती फसवणार आहे? अगं बोल ना निरूपा. अगं जेव्हा या पंकजचं लग्न मी ठरवलं होतं तेव्हा हा पंकज लग्नात पसार झाला, ते पण फक्त पसार नाही झाला तर माझे फंडाचे पैसे घेऊन पळाला हा पंकज. आणि तेव्हा तो कुठे लपून बसला होता, काय करत होता हे समज तुला ठाव होतं निरूपा, पण तरी बी तू माझ्यापासनं लपवलं. आता ते सगळे पाठीमागचे क्षण इथे आता सुधाकर भाऊंना आठवू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा मात्र त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे झालं एकदा निरूपा, आणि दुसऱ्यांदी दुसऱ्यांदी तू स- पुन्हा तेच केलं. तू आम्हा समद्यांना फसवून या घराचे पेपर सुजित कुमारकडे गहाण ठेवले, हे आपलं घर गहाण ठेवलं, तुला लाज वाटली नाही? या पंकजच्या लग्नासाठी तू हे घर गहाण ठेवून सतरा लाखांचं कर्ज डोसक्यावरती घेतलं, ते पण आम्हा समद्यांना फसवून लपवून. तेव्हाही निरूपा तू तेच वागली. आता मात्र ते सगळे क्षण इथे दाखवले जातात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आणि निरूपा आता ही तिसरी वेळ, आताही तू तेच केलं. या पंकजला जॉब नाही आहे, नोकरी नाही आहे, तरी खोट्या जॉबवरती त्याच्या खोट्या माजावरती तू आम्हा सगळ्यांना खूप बोलत आली. सत्यजित मीराला टोमणे मारत आली, पण निरूपा हे समद करून तू मोठी चूक केली. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय ग निरूपा, अगं लय तोऱ्यात बोलत होती ना धुमके तुला आम्हाला, बोल ना निरूपा. अगो आम्ही एवढेसे पैसे कमवतो असं तसं, आणि काय ग निरूपा जेव्हा मला जॉब नव्हता म्हणजे मला काही काम नव्हतं ना तेव्हा किती काय काय बोलायची. एवढं बोलून बोलून तू फार मला मरायला टेकवलं होतं निरूपा. समोर कोण माणूस आहे कोण नाही हे काय बी बघत नव्हती बाप. अरे सतत मला टोमणे द्यायची, कारण माझ्या हातात काही काम नव्हतं, माझी गाडी नव्हती ना. फुकटचाच गिळतो, असाच करतो तसाच करतो, किती बोल लावत होती निरूपा. आणि हिचा बबड्या एवढ्या महिन्यांपासनं फुकटचं गिळतोय, तेव्हा हिला काहीच वाटत नाही का? बोल ना निरूपा. आणि काय रे बबड्या, काय रे बोल ना, तू तर लय तुझ्या नोकरीवरती माज दाखवत होता, माझी लायकी काढत होता ना. आता मात्र कालच संध्याकाळी प्रमोशनची पार्टी असताना पंकज सत्याला म्हणत असतो, ए सत्या तू दिवसात ना सात आठ भाडी मारत असेल, जेमतेम हजार बाराशे रुपये कमवत असेल तेल पाणी जाऊन, पण माझं तसं नाही आहे, मला हाय लेवलचा पगार आहे. असे आता खूप काही सनाळ्या इथे पंकजनी मारलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आठवतंय ना रात्री काय बोलत होता ते आठवतंय का? बोल ना. अरे जी नोकरी नव्हतीच तिचा एवढा माज दाखवत होता तू. खरं तर रे फुसक्या, तुझं ना असं थोबाड फोडायला पाहिजे. लाज वाटू दे जरा. एवढ्या महिन्यांपासनं तू फसवतोय, तुला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच आता रवी आणि रियाही म्हणू लागतात, हो पंकज दादा तू हे जे काही केलंय ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागते, फुसक्या पंकज, तू लग्नापाच्या आधीपासनं माझ्या धूमकेतूला त्रास दिलाय. लग्नाच्या आधीपासनं तू धूमकेतूला तुझ्या नोकरीच्या माझावरती त्रास देत होता ना, पण आता बासा, आता इथून पुढे माझ्या बायकोबरोबर धूमकेतूबरोबर बोलताना विचार करायचा आणि तिचा रिस्पेक्ट ठेवायचा. नीट लक्षात ठेव फुसक्या, नाहीतर तुझी अशी वाट लावेन ना तू कधी बी विसरणार नाही. आता निरूपा मात्र पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, पंकज दादा तू हे जे काय वागलाय ना ते अगदी चुकीचं आहे. खरं तर तुला नोकरी नव्हती ना हे तू घरच्यांना आधीच सांगायला पाहिजे होतं. हे सगळं लपवायची काहीच गरज नव्हती. तेव्हा रिया म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज, अरे सगळ्यांना जॉबसाठी स्ट्रगल करावं लागतं, अरे पण त्यासाठी एवढं खोटं बोलायचं का? असं रोजच खोटं बोलून तुला काय मिळत होतं पंकज दादा, बोल ना. पंकज मात्र भामट्याने उभा असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, म्हणूनच त्या दिवशी मी आणि रिया शोरूममध्ये आलो होतो, आम्हाला गाडी घेऊन द्यायची होती, तुला कॉल केला तर तू नाही म्हणाला, म्हणूनच ना तुझं खोटं समोर येऊ नये म्हणूनच हे सगळं केलं ना दादा, बोल ना, पण तू असं करायला नको होतं. तेव्हा रिया म्हणू लागते, देविका I am sorry, पण तुझ्या जागेवरती जर मी असते ना तर मी रवीला कधीच माफ केलं नसतं, कारण या पंकजसारखा फसवणारा माणूस मला अजिबात आवडत नाही. आणि मुळात म्हणजे ना माझा रवीवरती पूर्ण विश्वास आहे, रवी मला कधीही फसवू शकत नाही. आता मात्र देविका रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, म्हणजे देविका मला तसं म्हणायचं नाही, अगं सगळ्यांच्याच आयुष्यात असे दिवस येतात आणि रवीच्या आयुष्यातही अशी वेळ आली होती, आठवतंय ना सगळ्यांना? रवीचाही जॉब गेला होता, पण त्याने असं लपवलं नाही, त्याने विश्वासाने सगळ्या घरच्यांना सांगितलं आणि मग सत्या आणि मीराने, सत्यादादाने आणि मीरा वहिनीने त्याची मदत केली आणि आज तो पुन्हा मोठ्या हॉटेलमध्ये जॉबला आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो पंकज दादा तू हे सगळं लपून खूप मोठी चूक केली. अरे तेव्हा मला सत्यादादाने आणि मीरा वहिनीने खूप समजून घेतलं होतं, सगळ्यांनी माझी साथ दिली होती, कारण मी तुझ्यासारखं खोटं बोललो नव्हतो ना. तूही तेच करायला होतं, तू सगळ्या घरच्यांना विश्वासात घेऊन सगळं काही सांगायला पाहिजे होतं, म्हणजे सगळ्यांनी तुझी मदत केली असती, तुझ्या पाठीशी उभी राहिली असते. आणि मुळात म्हणजे पंकज दादा तू आत्तापर्यंत दुसरा जॉब शोधायला पाहिजे होता, असं फुकट गिळतच असं किती दिवस फसवणार होता तू?
आता मात्र रवी आणि रियानेही पंकजची लायकी त्याला दाखवलेली असते. त्याच वेळेस सत्या देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय गे बबडे, बबड्याची बबडी एवढी का गप्प बसली? अगं बोल ना लाली पावडर, तुला काहीच बोलायचं नाही का? अगं या पंकजच्या पगाराचा तुला खूपच अभिमान होता ना, लईच त्याच्या पगारावरती तोऱ्यात बोलायची. अगं तू शिकलेली आहेस ना, धुमकेतू शिकलेली नाही म्हणून तिला खूप काय काय सुनवायची ना. अगं पण तू एवढी शिकलेली आहे तरी तुझा नवरा काय करतो, कुठे जॉबला जातो, किती पैसे कमावतो, त्याचं ऑफिस कुठे, हे तुला कधीच माहीत करावं असं वाटलं नाही का? कधी शंका पण आली नाही का याच्यावरती? अगं बोल ना, शिकलेली असून जर तुला तुझ्या नवऱ्याबद्दलच काहीच माहिती नाही तर त्याचा उपयोग काय? आधी तर लई चुरूचुरू बोलायची, मग आता का बोलती बंद झाली? अगं बोल बोल, आपलं तोंड उघड की देविका. आता देविका मात्र रागानेच पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, खरं तर प्रत्येक बायकोला आपला नवरा काय करतो, कुठे जातो, किती कमावतो हे समद ठाऊक असतं. पण देविका तू या समद्यात चुकली, तुला या पंकजने फसवलं आणि तू फसली का मुळात म्हणजे हे खरं आहे. निरूपाला जसं माहिती आहे हा बबड्या जॉबला नव्हता, फुकटचं गिळत होता, तसं तुला बी माहिती आहे का? बरोबर, निरूपाबरोबर तूही या बबड्याला सामील दिसती. आता देविका मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरोबर ओळखलं मी, ही बाई एक नंबरची फ्रॉड आहे, फ्रॉड. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे काय बोलतोय तू, अरे देविकाला का फ्रॉड म्हणतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय बाप, ही असली लोकं ना अशीच असतात. अरे बाप, ही देविका आजपर्यंत लय तोऱ्यात बोलायची, दुसऱ्यांचा माज दाखवायची, लायकी काढायची ना, मग आज का गप्प बसली? इतर वेळेस तर दोघे लय एकमेकांची बाजू ओढायचे, लय हसायचे, बोलायचे, मग आज का गप्प बसले? बोल ना देविका, तू पण तसली झोलाट दिसते ना, तू काय फसवलंय आमच्यापासनं, काही लपवलंय का? बोल ना. देविका मात्र आता रागानेच पंकजकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे रागाच्या भरात देविका रूममध्ये रडतच निघून गेली असते. तिच्या पाठोपाठ पंकज तिला समजवण्यासाठी जातो, पण तोपर्यंत देविकाने आतमधनं दरवाजा बंद केलेला असतो. आता मात्र पंकजला काय करावं काही सुचत नाही. तो निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज तू सगळ्यांचा गुन्हेगार आहे, पण सगळ्यात जास्त गुन्हेगार तू देविकाचा आहे. त्यामुळे पंकज तुला तुझ्या या चुकीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, म्हणजे व्हायलाच पाहिजे. उद्यापासनं नाही, उद्यापासनं नाही, आत्तापासनंच तुला शिक्षा सुरू. उद्यापासनं कशाला, तू एवढी मोठी चूक केली ना, मग मी आत्ताचपासनं तुला शिक्षा सुनावते. हे बघ पंकज, तू आता आजपासून मीराच्या दुकानात मीराच्या हाताखाली काम करायचं आणि ते पण मीरा सांगेल तसा, हीच असणार आहे तुझी शिक्षा. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, म्हणजे या मीराच्या हाताखाली माझा पंकज काम करणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो फुसक्या, धूमकेतूच्या हाताखाली आता तू काम करायचं. आता मात्र पंकजची सत्या आणि आजी मिळून कशी वाट लावणार हे आपल्याला पुढील भागामध्ये लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.